गटातील वेगळा शब्द गोल करा. लोणचे, पापड उकळणे, फ्रीजमध्ये ठेवणे, हवाबंद करणे, दूध तसेच ठेवणे. संदर्भ अन्न टिकवण्याच्या पद्धती.
दूध तसेच ठेवणे.
अजिबात प्रदूषण न करणारा पर्याय कोणता? बस, विमान, जहाज, car, cycle.
Cycle.
Mobile, TV, पत्र, वर्तमानपत्र, रेडिओ, संगणक, फोन, कबूतर, झाड.
झाड.
पाणी बचतीचे उपाय लिहा.
मोठी धरणे बांधणे, लहान तलावाची निर्मिती करणे, उतारावर बंधारे बांधणे, आडवे चर खणणे, गावातील ओढे नाले यावर बांध घालून पाणी अडवणे अशी कामे पावसाळ्यानंतर पाणी उपलब्ध होण्यासाठी शासन आणि नागरिक एकत्र येऊन करतात.
रेनकोट.
पावसाळा.
स्वेटर.
हिवाळा.
रुमाल.
सुती कपडे.
सुती कपडे.
उन्हाळा.
चादर.
सोलापूरची.
हिमरू शाल.
छत्रपती संभाजीनगरची.
पैठणी.
पैठणची.
येवल्याची साडी.
साडी येवल्याची.
माळडोह अभयारण्य कुठे आहे?
सोलापूर जिल्ह्यात माळढोक अभयारण्य आहे.
राधानगरी अभयारण्य कुठे आहे?
कोल्हापूर जिल्ह्यात राधानगरी अभयारण्य आहे.
पर्यावरण संरक्षणासाठी तुम्ही स्वतः काय करू शकाल?
वृक्षारोपण, जास्त झाडे लावून हवेचं शुद्धीकरण केलं जाऊ शकते. प्लास्टिकचा वापर कमी करा. वीज आणि पाणी वाचवा. गाडी कमी वापरा, सायकल वापरा.
दगडाच्या हत्यारे काय म्हणतात?
अश्मयुग असे म्हणतात.
पुराश्मयुगातील गुहाचित्रे मध्य प्रदेशामध्ये कोणी काढली?
भीमबेटका यांनी पुराश्मयुगीन गुहाचित्रे मध्य प्रदेशात सापडली.
शेतीची सुरुवात हे कोणत्या संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे?
नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे.
पाण्याच्या प्रदूषणाची कारणे लिहा.
शहराचे गावाचे सांडपाणी एकत्र करून सोयीच्या ठिकाणी मोठ्या जलसाठ्यात सोडतात. नदीमध्ये आंघोळ करणे, नदीमध्ये कपडे धुणे, नदीमध्ये जनावरांना धुणे.
बहुत चल लिखो. आंखें, पेटी.
पेटिया.
औषधी.
औषधी.
लिंग बदलो. बिल्ली.
बिल्ला.
बंदर.
बंदरिया.
हिरण.
हिरणी.
नागिन.
नाग.
समानार्थी शब्द लिखो. नेत्र.
द्वार.
पेड़.
वृक्ष.
खटिया.
चारपाई.
विरुद्धार्थी शब्द लिखो. दिन.
रात.
कम.
अधिक.
ऊपर.
नीचे.
सवेरा.
सुबह.
आगे.
पीछे.
आकारों के नाम लिखो. त्रिकोण.
आयत, षटकोन, वृत्त.
वृत्त.
ग्रामगीता ग्रंथ हे कोणी लिहिले? संत तुकाराम महाराज.
संत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता ग्रंथ लिहिला.
शाळेत जाण्याचं कुणाचं नक्की झालं?
शाळेत जाण्याचं विमल नामदेव भोसले हिचं नक्कीच झालं.
शाळेत जात असताना एखादा मुलगा सायकल घेऊन पडला, तुम्ही काय कराल?
आम्ही त्याला विचारणार, आणि तुला कुठे लागलं का?
माझा देश हाच माझा देव आहे असे कोणी म्हटले?
सेनापती बापट यांनी असे म्हटले, माझा देश हाच माझा देव आहे.
स्वच्छतेच्या संदर्भात एखादे घोषवाक्य लिहा.
येथे थुंकू नका, इकडे तिकडे कचरा टाकू नका.
वाक्यात उपयोग करा. तोंडात बोट घातले.
मी खूप मोठी इमारत पाहिली म्हणून तोंडात बोटे टाकले.
शाळेत जात. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद यापैकी एखादा शब्द योग्य चौकटीत लिहा. खेळता, जिंकले, करू शकतील.
क्रियापद.
काळा, गोरा, एक, पाच, अर्धा, पूर्ण.
विशेषण.
आम्ही, तुम्ही, तुम्ही स्वतः.
सर्वनाम.
राम, उस्मानाबाद, सह्याद्री, गंगा.
नाम.
समानार्थी एक माला.
मालिया.
नाग.
नागिन.
वृक्ष.
पेड़.
ऊपर.
नीचे.
पुष्प.
फूल.
सिक्का.
सिक्के.
हिरण.
हिरण्य.
पक्षी.
पक्षी.
बडा.
छोटा.
आम.
आम.
चूहा.
चूहिया.
केश.
बाल.
सुखी.
दुखी.
झाले.